पुण्यामध्ये असे किती लोक आहेत ज्यांना जर बिना एक्सरसाइज, बिना डायटिंग वजन, पोट, कंबर कमी करायला आवडेल आणि ते बी लाईव्ह प्रूफमध्ये वीकली चेकअप करताना आणि डिटेल इन्फॉर्मेशन भेटताना की आपलं एक्झॅक्टली फॅट लॉस होतो आहे का मसल लॉस. कारण कन्फ्युजन आपण भरपूर गोष्टीमध्ये असतात की आपण वजन तर कमी करतो पण फॅट लॉस होतं या मसल लॉस याची आपल्याला पुरी डिटेल माहिती नसते. तर गुड न्यूज, पुणे कॅम्पामध्ये आपलं एक हेल्थ सेंटर ओपन झालेलं आहे आणि आपण बघ आता रिसेंटली आपण वीकली वाईज चेकअप करताना आमच्याकडे काही भरपूर असे गेस्ट येतात ज्यांच्या आणि त्यांनी डिसिजन घेतलेला आहे आणि रिसेंटली काल आपल्या इथे 1.5 महिन्यामध्ये 9 किलो फॅट लॉसचा रिझल्ट आलेला आहे. आणि आपले ऑदर बी पुण्यात भरपूर सेंटर आहेत, हेल्थ सेंटर, जिथे आपण आतापर्यंत 55 किलो फॅट लॉसचे रिझल्ट दिलेले आहे. तर तुम्ही पण जर इच्छुक असाल तर मला एक मिस कॉल द्या माझ्या व्हॉट्सअपवरती किंवा टेक्स्ट मेसेज करू शकता किंवा डायरेक्टली कॉल करू शकता. माझा नंबर 8788577272. माझं नाव साईनाथ येवले. तर 2 दिवस ट्रायल प्रोग्राम फ्री आहे, येऊन नक्कीच बघा.